अरे थांब, किती चॉकलेटं खाशील, दात किडतील ना तुझे. बघ ना गं, हा किती चॉकलेट्स खातो, अशी माझी मैत्रीण ओरडून तिच्या मुलाला सांगत होती. काय करावं गं ह्याचं, ऐकतच नाही, किती बाहेरचे पदार्थ खातो. तुमचं पण बाळ असंच करतंय ना? सो गाईज, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय तर तुम्हाला समजलाच असेल. तुमचंही बाळ बाहेरचे चॉकलेट्स, चिप्स, कुरकुरे आणि असंख्य पॅकेट फूड सारखं खात आहे किंवा सारखं खाण्याची डिमांड करत आहे का? सो तुमच्या या बाळांनी हे पॅकेट फूड्स किंवा चॉकलेट्स खाऊ नयेत यासाठी मी नवनवीन टिप्स घेऊन आले आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमचं बाळ लहान असतानाच, म्हणजे अगदी सहा सात महिन्यांचंच असतानाच त्याला चॉकलेट, वेफर्स, चिप्स या गोष्टींची टेस्टच लागू देऊ नका. म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. मी गावाला गेलेले आणि आमचं बाळ समोरच्या काकूंच्याकडे खेळायला गेलं, तर त्यांनी लाडालाडाने त्याला एक चॉकलेट खायला दिलं. मी म्हटलं, थांबा काकू, मी अजून बाळाला चॉकलेट्स चालू केले नाहीत. तर त्या मला बोलल्या, काय होतं गं एका चॉकलेटने, खाऊ दे की त्याला. तर मी माझ्या बाळाला घेऊन घरी आले आणि त्याच्या हातात तसंच ते चॉकलेट होतं. तर मी काय केलं, माझ्याकडे एक ऊस होता, तो ऊस सोलून त्याला तो चघळायला दिला. त्याला मोजून चारच दात आहेत, पण तरीही तो चघळत होता. म्हणजे मी काय केलं, चॉकलेटला एक ऑप्शन शोधला, त्याला चॉकलेटची चवच कळून दिली नाही. सो गाईज, तुमच्या अशा छोट्या बाळांना ही चॉकलेटची टेस्ट कळूच देऊ नका. आणि त्याचसोबत आपल्या सगळ्या फॅमिली मेंबर्सना आणि रिलेटिव्जनाही सांगा की कृपया तुम्ही माझ्या बाळाला चॉकलेट देऊ नका. जर मला माझ्या बाळाला काही खाऊच द्यायचं आहे ना, तर कोरभर चपाती द्या, वाटलंच तर येताना एखादे किलो फ्रूट्स आणा, पण चॉकलेट, वेफर्स असं काही माझ्या बाळाला भेटायला येताना घेऊन येऊ नका. हां, त्यांना थोडा राग येईल, थोडं वाईट वाटेल, पण आपल्या बाळाच्या हेल्थसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. त्यात पहिली गोष्ट हीच झाली की आपल्या बाळाला जर त्या पदार्थांची चवच कळली नाही तर बाळ त्या गोष्टी खाण्याचा हट्टही करणार नाही. समजा जर तुमच्या बाळाला त्या गोष्टींची चव कळली तर तुम्ही जेव्हाही बाहेर जाणार, एखाद्या किराणा मालाच्या स्वीट सेंटरच्या दुकानात जाणार, त्यावेळेला बाळ त्या गोष्टींची डिमांड्स करणारच. दुसरी गोष्ट म्हणजे बाळांना आमिष दाखवणं थांबवा. आमिष दाखवणं थांबवायचं म्हणजे काय करायचं? समजा तुम्ही एखाद्या गर्दीच्या ठिकाणी आहात आणि बाळ अचानक जोरजोरात रडू लागलं, तर तुम्ही स्वतःला खजील फील करू न देण्यासाठी तुम्ही बाळाला काय बोलता? रडू नकोस, तुला घरी गेले की चॉकलेट देते हं.
हां, हे किती चुकीचं आहे सांगा बरं. म्हणजे तुम्ही काय करताय, बाळाला आमिष दाखवताय. मग बाळ आपोआप चूप चूप होतं, शांत बसतं. का तर आपल्याला घरी गेल्यानंतर चॉकलेट मिळणार आहे. हे आमिष दाखवणं पहिलं बंद करा. तू जर हे केलं तर तुला चॉकलेट देईन, ते केलं तर तुला गोळ्या बिस्किटं देईन. असं केल्यानं बाळांना असं वाटतं की आपण ज्या गोष्टी करणार आहोत त्या गोष्टी चांगल्या आहेत आणि या चांगल्या गोष्टी करण्याने आपल्याला छान छान खाऊ मिळणार आहे. त्यामुळे ते आपलं सगळं ऐकतात. पण हीच गोष्ट जर बाहेरच्या कोणी तुमच्या बाळासोबत केली तर, हे घे, हे चॉकलेट घे आणि माझं एक काम ऐक, त्या गाडीत जाऊन बस. आणि असंच जर तुमच्या बाळाला कुणी किडनॅप केलं तर? लक्षात घ्या, तुम्ही चुकीच्या गोष्टींचा आमिष तुमच्या बाळांना दाखवत आहात. सो जर तुमचं बाळ जास्त लोकांच्यात रडायला लागलं आणि ते काही केला गप्पच होत नसेल तर तुम्ही त्याला कुशीत घ्या, त्याला समजवा, त्याच्या मा डोक्यावरून मायेने हात फिरवा, तो नक्की शांत होईल. पण हे आमिष दाखवणं किती चुकीचं आहे. दुसरी गोष्ट ही झाली की तुम्ही बाळांना चुकीच्या गोष्टींसाठी आमिष दाखवू नका. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कधीही किराणा माल आणायला गेला, डीमार्टला गेला किंवा शॉपिंगला गेला तर तुम्ही काय करता, हां, आपल्या किराणा मालाच्या गोष्टींसोबत फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे किंवा बाय वन गेट वन आहे म्हणून खूप सारे बिस्किट्स किंवा चॉकलेट्स घेऊन येता. का तर त्या गोष्टींवरती ऑफर चालू आहे आणि आधेमध्ये कधी खायची क्रेविंग झाली किंवा बाळाला खाऊ वाटलं तर ते पटकन बाळाला देता यावं. बाळाने डीमार्टच्या शॉपिंगमध्ये किंवा कोणत्याही शॉपिंगमध्ये बघितलेलं असतं की आपल्या आईबाबांनी खूप सारे बिस्किट्सचे पॅकेट्स किंवा चॉकलेट्सचे पॅकेट घेतलेले आहेत आणि घरी आल्यानंतर जोपर्यंत त्या गोष्टी संपत नाहीत तोपर्यंत बाळ त्या गोष्टी खाण्याच्या डिमांड्स करतं. हो ना? तुम्हीही शॉपिंगला गेला तर ऑफर आहे म्हणून चॉकलेट बिस्किट्स आणता ना? त्यामुळे लक्षात घ्या, घरात अशा गोष्टींचं स्टोरेज कधीच करू नका. त्या गोष्टी घरी आल्या तर त्या गोष्टी खाल्ल्याही जातात आणि घरी आणल्यात, पैसे घालवलेत म्हणल्यावर ते आपल्याला खावंच लागतं आणि कधीमध्ये बाळाने हट्ट केला तर तुम्ही त्या गोष्टी तुमच्या बाळांनाही देता. सो जर तुम्हाला या गोष्टी आणायच्या आहेत तर लपवून आणा. जर तुम्हाला या गोष्टी खायचं क्रेविंग झालं तर लपवून खा, पण कृपया प्लीज दोन वर्षाच्या आतल्या बाळाला चॉकलेट, बिस्किट, वेफर्स अजिबातही देऊ नका. कारण यामध्ये खूप सारे ॲडेड प्रिझर्वेटिव्स आहेत, शुगर आहे, त्याचसोबत बरेच केमिकल आणि या गोष्टी खूप दिवस टिकाव्यात म्हणून खूप साऱ्या केमिकलचा फवारा केलेला असतो. बाळ थोडं मोठं झाल्यानंतर या गोष्टी ऑटोमॅटिकली बाळाच्या खाण्यात येतात आणि त्यावेळेला आपण कोणीही बाळाला अडवू शकत नाही. अशा वेळेला बाळाला या सगळ्या गोष्टी द्याव्याच लागतात. पण त्याला या सगळ्या गोष्टी किती लिमिट्समध्ये द्यायच्या आहेत हे आई बाबा आणि ॲज अ पॅरेंट्स म्हणून किंवा आजी आजोबा म्हणून तुमच्या हातात आहे. कारण आपल्या बाळाच्या हेल्थची सेफ्टी आपल्या हातात आहे. अति गोड खाण्याने किडनीचे, त्याचसोबत डायबिटीजसारखे हार्टचे इश्यू होऊ शकतात.
तुम्हाला जर वाटतंय ना की तुमचं बाळ आता सहा महिन्याचं किंवा एका वर्षाचं झालं आहे आणि त्याला आता बाहेरच्या गोष्टी द्यायला हव्यात, सो तुम्ही ती भारती सिंगची जी ट्रिक आहे ना ती वापरू शकता. बाळाने चॉकलेट खायची डिमांड केली तर एखादी खारीक, एखादी खजूर किंवा मनुके, बदाम अशा गोष्टी बाळांना ॲज अ चॉकलेट म्हणून देऊ शकता किंवा homemade chocolates, homemade biscuits, wafers बाळांना देऊ शकता. ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण बाहेर निघालेलो आहोत, एखाद्या ट्रिपला निघालेलो आहोत आणि आपण अशा वेळेला काय करतो की आपण बाळाला पटकन खायला काहीतरी द्यायचं म्हणून एखादं चॉकलेट, बिस्किट किंवा वेफर्सचा पुडा आपल्या पर्समध्ये ठेवतो आणि बाळाला भूक लागेल त्यावेळेला एखादं क्विक फूड म्हणून बिस्किटचा पुडा किंवा एखादं चेप वेफर्सचं पॅकेट उघडून त्याच्यासमोर ठेवतो. सो बाहेरही असे फूड आयटम्स मिळतात की जे हेल्दी आहेत आणि वेफर्स, बिस्किट हे खाण्याऐवजी बाळांनी हे खाल्लं तर चांगलं आहे. त्यातल्या काही गोष्टी म्हणजे राजगिऱ्याचा लाडू, त्याचसोबत शेंगदाण्याची चिक्की, अशा छोटे छोटे फूड आयटम्स असे आहेत की जे बाळांच्या शरीरासाठी सुद्धा चांगले आहेत आणि जेणेकरून बाळ बाहेरचे वेफर्स, चॉकलेट, बिस्किटही खाणार नाही. त्यामुळे आयांनो, तुम्ही विचार करा की बाळांना तुम्ही काय हेल्दी फूड देऊ शकता. तुम्हीच जर तुमच्या बॅगमध्ये वेफर्स, चॉकलेट, बिस्किट्स कॅरी करत असाल तर तुमचं बाळ ते बघत असतं आणि जर आईने हे गोष्टी घेतलेल्या आहेत तर तो ते खायला मागणारच ना. या चारच टिप्स अशा आहेत की जे तुमच्या बाळांना चॉकलेट, बिस्किट, वेफर्स आणि बाहेरच्या सगळ्या पॅकेट आणि जंक फूड्सपासून लांब ठेवू शकतात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घरात या गोष्टीचं स्टोरेज करू नका. दुसरी म्हणजे तुम्ही तुमच्या अख्ख्या फॅमिलीसोबत टीम बिल्ड करून हा निर्णय घ्या की आपण बाळांना या गोष्टी द्यायच्या नाही आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे बाळांना आमिष दाखवणं थांबवा की तू शांत झाला तर तुला हे देईन, तू जर असं केलंस तर तुला ते देईन. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाहेर फिरायला जाताना हेल्दी फूड आयटम्स आपल्या बॅगमध्ये कॅरी करा. एवढं सोपं आहे मुलांना चॉकलेट, बिस्किट आणि वेफर्सपासून लांब ठेवणं. एवढंच की फक्त आपल्याला ते समजायला हवं की आपण या सगळ्या गोष्टी बाळांपासून कशा लांब ठेवू शकतो. फरक फक्त थोड्याशा निरीक्षणाचा आहे. जर तुम्हीच ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या नाहीत, खाल्ल्या नाहीत, दाखवल्या नाहीत, बाळांना जर या सगळ्या गोष्टींची चवच कळाली नाही तर बाळ या गोष्टी मागणारही नाही. आशा आहे की तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. Thank you.